आज या ठिकाणी उपस्थित आपले यवतमाळ जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आमचे काका आदरणीय साहेबरावजी वैद्य साहेब, यवतमाळ जिल्हा सरचिटणीस आदरणीय नानाभाऊ जळगावकर, दुसरे जिल्हा सरचिटणीस आदरणीय दीपक काका जाधव, पुसद तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय माधवरावजी वैद्य साहेब, सलीमभाई पवार साहेब, कराळे सर, आपल्या काळी येथील प्रतिष्ठित नागरिक माजी जिल्हा परिषद सदस्य परशुरामजी दगड साहेब, माजी पंचायत समिती सदस्य आढाव साहेब, माजी सरपंच पवार साहेब, सरपंच राठोड साहेब, राऊत साहेब आणि आजच्या या कार्यक्रमाकरता ज्यांनी पुढाकार घेतला ते माझे सहकारी ॲडव्होकेट मिर्झा साहेब, तालुका युवक अध्यक्ष नवाज अली भाई, उपाध्यक्ष तालुका उपाध्यक्ष सिद्दीक भाई. आज वास्तविक पाहता आम्ही सगळ्या आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीच्या मध्ये ज्यावेळेस ऐंशी टक्के स्ट्राईक रेट महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील जनतेने ज्यावेळेस दिलेला होता, शरद पवार साहेबांचं म्हणणं होतं विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी एक परवाच्या दिवशी जयंत पाटील साहेबांनी पत्रक काढलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये त्या त्या भागामध्ये फिरा, त्या त्या भागातल्या समस्या काय काय आहेत त्याची नोंद तुम्ही करा, आमच्या पक्षीय पातळीवर राज्य लेवलवर तुम्ही ती नोंद पाठवा, जेणेकरून त्या समस्यांच्या संदर्भातला जाहीरनाम्यामध्ये समावेश करून आपण जे काही आश्वासन त्या जनतेला देऊ ते त्यांच्या खऱ्या समस्यांशी निगडीत आश्वासन असलं पाहिजे आणि त्याकरता सोडवण्यासाठी आपल्या पक्षातर्फे आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांशी चर्चा करण्याकरता माझ्या आधीच्या सर्व आदरणीय वक्त्यांनी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगितलं की अजून निवडणुकीला वेळ आहे, उमेदवारी इथे मागण्यासाठी किंवा आम्ही मतदान मागण्यासाठी ज्यावेळेस आपल्या सगळ्यांसमोर उमेदवारी डिक्लेअर झाल्या त्यावेळेस येऊच, परंतु एक नाविन्यपूर्ण गोष्ट आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी ध्यानी आली असेल की जे दोन इच्छुक उमेदवार आहेत, मग ते वैद्य साहेब असतील किंवा मी असेल, आम्ही दोघं एकत्रितरित्या दौरा करतो, एकत्रितरित्या जनतेच्या समस्यांचं त्या ठिकाणी जे काही आहे त्यांच्या समस्या त्या जाणून घेतो. नाही तर आपण बाकी सारखा वर्तमानपत्रात पाहत आहोत घराघरामध्ये उमेदवारीसाठी भांडणं आहे, परंतु हे नाविन्य असं आहे की आमच्या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचा मतभेद नाही. आम्ही दोघांनी पण त्या ठिकाणी ठरवलं की साहेब पक्षाने उमेदवारी कोणालाही देऊ, त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आणि दोघंही सुशिक्षित आहोत. माझं शिक्षण आता इथं सगळे शेतकरी सगळे बसलेले आहेत, तर कृषी या क्षेत्रामध्ये मी एम एस सी ॲग्रिकल्चर केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग वकिली क्षेत्राचं त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर पुसदला गेल्या सत्तावीस वर्षापासून वकिली करतोय.
माधवराव वैद्य साहेब आपल्याच भागातले, जे ज्यांनी गरिबीतून त्या ठिकाणी स्वतःला शिक शिकून मोठं केलं आणि एक समाज कल्याण आयुक्त पदापर्यंत त्या ठिकाणी ते पोहोचले. एक आदिवासी समाजाचा होतकरू तरुण एवढ्या मोठ्या पदापर्यंत त्या ठिकाणी काम करतो. जे शिकल्या सवरलेल्या माणसाला ग्रामीण नाळ जर त्या ठिकाणी असेल तर तो आपल्या भागातल्या लोकांच्या समस्या सोडवण्याकरता म्हणून बुद्धीने विचार करून त्या ठिकाणी काम करतो. केवळ कमिशन खाण्यासाठी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नेतृत्व इथे स्वीकारायचं अशा पद्धतीने त्याची मानसिकता नसते. आणि म्हणून आता गावडे साहेबांनी जे काही सांगितलं की ह्या सगळा विकास करण्याच्या हिशोबाने तुमच्या हातामध्ये अधिकार पाहिजे, तुमच्या हातामध्ये सत्ता पाहिजे आणि सत्ता जर प्राप्त करायची असेल तर तुमच्या आम्हाला चोवीस तास उपलब्ध असणारा, महिन्याभरातून पंचवीस दिवस मुंबईला राहून पाच दिवस इथे कुठेतरी येऊन तोंड दाखवणारा असा उमेदवार आपल्याला नको. कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी या ठिकाणी विकासाची गंगा आणली, त्यांनी दोन कारखाने या ठिकाणी केले. सुधाकर भाऊंनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये पुष्पावंती सहकारी साखर कारखाना आणला. नंतर काय झालं त्यांचं, तुमच्या आमच्या सहकार शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देण्याकरता त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी जेव्हा वसंतराव नाईक साहेबांनी, सुधाकरराव नाईक साहेबांनी आणले, त्या उद्योगांना बंद पाडण्याचं काम त्यानंतरची मंडळी करते. त्याच्यामुळे आम्हाला कोणावर टीका करायची नाही की त्यांनी असं काही केलं म्हणून आम्ही काय करायचं हे नाही. आता आम्ही आपल्या सगळ्यांना एक आश्वासन देण्यासाठी आलेलो आहोत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, आता त्याच्यामध्ये पण गफलत होती. राष्ट्रवादी म्हणले की आता त्याच्यामध्ये अजितदादांचा गट झाला आणि हा पवार साहेबांचा झाला. आता मूळ जे राष्ट्रवादी काँग्रेस होतं ज्याच्यासोबत सुधाकरराव नाईक साहेब शरद पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत राहिले, तो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या तालुक्यामध्ये रुजवावा, आपल्या सगळ्यांच्या समस्या त्या पक्षाच्या माध्यमातून आपण आपल्या पक्षाच्या व्यासपीठावर मांडाव्या, याकरता म्हणून आम्ही सगळे जणांनी प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. आणि मला आपल्या सगळ्यांना अभिमानानं सांगावं असं वाटतं की आज आमचा पहिला ग्रामीण भागातला जो दौरा होता तो आपल्या काळीपासून आम्ही सुरुवात केलेला आहे. याच्याकरता आम्ही आज काळीला आलो. काळी इतकं मोठं गाव आहे आणि एवढं मोठं गाव असताना आताच सगळ्यांनी वक्त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं नगरपंचायतीचाच मुद्दा असेल, म्हणजे एवढं मोठं गाव आहे पण या गावातल्या समस्या ज्या आहेत त्या समस्या तशाच कायम आहेत. केवळ काळी दौलत खान एक आमच्या पुसद तालुक्यातलं एक सर्वाधिक लोकसंख्या असलेलं किंवा सर्वाधिक मतदार असलेलं आमचं जिल्हा परिषद सर्कल आहे किंवा गाव आहे असं नाही, याच्या समस्या तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न जर केला असता तर मला असं वाटतं इथं बसलेला प्रत्येक माणूस या बाबतीत बोलला असता ते वकील साहेब आम्हाला कोणत्या प्रकारची काहीही समस्या नाही, आमचं सगळं अलबेल चाललं. परंतु इथे प्रत्येक जण आता जसं गवळे साहेब बोलले ते म्हणाले मी कदाचित बोललो, बाकी जण कोणी बोलले नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या हृदयात तेच आहे की आमचा विकास केव्हा होईल. आणि हा विकास जर करायचा असेल तर तुम्हाला चोवीस तास उपलब्ध असणारा, तुमच्या सगळ्यांच्या समस्यांची त्या ठिकाणी जाण असणारा पक्ष हा सत्तेमध्ये असला पाहिजे.
उमेदवार त्या ठिकाणी निवडत असताना आपण सगळ्या गोष्टी डोळसपणे बघितल्या पाहिजे की कोणी जर सत्तेसाठी, मला सत्तेसाठी त्या ठिकाणी जायचं आहे, विकासासाठी जायचं आहे, तर निलेश लंकेचं जिवंत उदाहरण तुमच्या आमच्या सगळ्यांसमोर आहे. एक गरीब घरातला माणूस त्या ठिकाणी निवडून येतो, केवळ आमदार नगर जिल्ह्यामधला केवळ आमदार असतो, त्याला कोणत्या प्रकारचं मंत्रीपद नाही मिळत, पण आमदार असताना पाचशे पंचावन्न कोटी रुपयाचं काम त्या माणसाने त्या ठिकाणी जेव्हा खेचून आणलं, तर त्याच्यामध्ये असलेल्या दृष्टिकोनातून जी विकासाची दृष्टी माणसाला असली पाहिजे ती दृष्टी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी काम केलं. मंत्रिपदच हवे अशा पद्धतीचं काही झालं नाही तर मग महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी मंत्रिपदच मागितले असते की आम्हाला विकास करायचा, आम्हाला मंत्रिपद द्या. पण मंत्रिपदानेच विकास होतो असं नाही, मंत्रिपदाने केवळ त्या स्वतःच्या त्या व्यक्तीचा, त्याच्या घराचाच फक्त विकास होतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये जागरूक असलं पाहिजे. ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस जो काही राजकीय जाहीरनामा आहे तो घेऊन आम्ही आपल्या सगळ्यांसमोर येऊच, परंतु आज ज्या काही समस्या तुम्ही मांडलेल्या आहेत या सगळ्या समस्याचं नोंदणी करून आदरणीय जयंत पाटील साहेबांना आम्ही सगळे त्या ठिकाणी पाठवणार आहोत आणि ही नोंदणी त्या ठिकाणी पाठवल्यानंतर त्यांना आम्ही सांगणार आहोत की आपल्या पक्षाच्या माध्यमातून राज्य लेवलवर याची दखल घेऊन तिथून, आणि शरद पवार साहेबांचा असा विषय मी जवळून बघितलेला आहे की कोणत्याही पक्षाचा मुख्यमंत्री राहो, पवार साहेबांचा फोन गेला आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी हे हे काम करायचं आहे, तर त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्याची ताकद नाही की ते काम नाही म्हणायचं. त्याच्यामुळे आपल्याला पवार साहेबांचे हात बळकट करायचे आहे, त्यांना त्या ठिकाणी ताकद द्यायची आहे आणि जेणेकरून दुसऱ्याला सांगण्यापेक्षा साहेबच स्वतः त्या ठिकाणी जेव्हा त्यांचं सरकार आणतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा कायापालट, त्यांच्या विकासाच्या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो शासन स्तरावर त्या ठिकाणी घेतला जातो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांशी आज सकारात्मक चर्चा करण्यासाठी आलो. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे असं काही ठरवून आज नव्हतं, आज गुरुवारचा दिवस आहे, आज सगळ्या गावच्या सगळ्या मंडळींच्या भेटीगाठी होतील. आपण तिथे गेल्यानंतर हाच एक उद्देश घेऊन आम्ही आलो, आपल्या सगळ्यांची चर्चा केली. अजून आपल्या आज जे काही आपण त्याच्या आपण ज्या काही प्रमाणामध्ये जमलेलो आहोत, अजून बाकीचे बाहेरगावची जी मंडळी आली नसेल त्यांच्या सुद्धा ज्या काही समस्या असेल त्या आपण वेळोवेळी आता आपण या परिसरामध्ये फिरत असताना आपल्या लक्षात येणारच आहे. परंतु आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, निवडणुकीचं आश्वासन नाही, या आपण दिलेल्या प्रत्येक समस्याची गांभीर्यपणे दखल त्या ठिकाणी घेण्यात येईल. जसं आता नवरे साहेबांनी सांगितले, यांच्या हातातच काही नाही, हातात जरी काही नसलं तरी आंदोलन करणं आणि तो प्रश्न मांडणं हा आपला हक्क. आणि या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी जर जागृत नसेल तर त्या लोकप्रतिनिधीला त्या जागृत करण्याचं काम त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना करावं लागेल.
खासदार आहेत ना खासदार पंचवीस वर्षाचं खासदारकीचं आपण खासदार बदलला ना भाऊ आपल्या इकडे नगर
नाही, आता आपल्याजवळ सगळ्यात जमेची बाजू आहे की संजय भाऊ देशमुख साहेबांच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी खासदार मिळालेला आहे.
खासदार बदलून टाकला ना,
आणि आताच तुम्ही सांगितलं की एक पंधरा दिवसाच्या पूर्वीच, म्हणजे आता त्यांना खासदार होऊन नवीन नवीन दोन महिने झाले, पंधरा दिवसामध्ये त्या माणसाने पूल त्या ठिकाणी त्या ठिकाणी दिला.
आता आमदार बदलायचा.
तर मला असं वाटतं महाविकास आघाडीजवळ नक्कीच चांगली माणसं त्या ठिकाणी आहेत आणि त्यांना माहित आहे आम्ही कामं करू तर लोक आम्हाला टिकून ठेवतील, आम्ही कामं करणार नाही तर आम्हाला फेकून देतील. इथं लोकप्रतिनिधींची मानसिकता काय झालेली आहे, आम्ही कामं करा की नका करू, झक मारून यायला आम्हाला मतदान करणार, ही जी त्यांची मानसिकता झालेली आहे ती एकदा त्यांना घरी बसवा आणि एकदा त्यांना घरी बसवली की त्यांना कळत की जनतेचे कामं नाही केले तर आपल्यालाही तिथे रिकाम तिकडे राहावं लागतं. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जावं लागणार आहे. जर आपण जर म्हणलं की आपल्याला हा माणूस असा, एक लक्षात घ्या की कोणीही सामाजिक जीवनामध्ये वावरत असताना माणूस कोणीही कोणत्या जातीच्या विरोधात नसतो, कोणी कोणत्या जातीच्या वर अन्याय करत नसतो. जर त्याला समाजकारण करायचं असेल, जर त्याला राजकारण करायचं असेल, त्याच्यामुळे एकदा तुम्ही अशा माणसाला निवडून द्या आणि जेव्हा धोक्याची घंटा तुम्ही द्यायची दाखवाल की काम करणारा माणूसच फक्त आम्ही या ठिकाणी निवडून देतो, त्यावेळेस निश्चितपणे मी सांगतो जो कोणी लोकप्रतिनिधी राहील त्याला माहित राहील की मी जर काम नाही केलं तर उद्या लोक मला उचलून या ठिकाणी फेकून देणार आहे. असुरक्षिततेची भावना त्या लोकप्रतिनिधीमध्ये असली पाहिजे. इथं काय झालेलं आहे, सुरक्षितता सुरक्षितता, आम्ही झोपलो, आम्ही काही केलं नाही तरी लोकांना गरज आहे, लोकच आम्हाला निवडून देतील. अशा पद्धतीची जी मानसिकता झालेली आहे इथल्या नेत्यांची ती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बदलावी लागेल. आता निवडणुकीच्या वेळेस येतील, मारे नारळ फोडतील, भूमिपूजन करतील. साडेचार वर्ष झोपले होते का? साडेचार वर्ष त्या ठिकाणी काहीच केलं नाही. अचानक निवडणुकीच्या दोन महिने आधी पत्रकार परिषद घेऊन तीन हजार सत्याऐंशी कोटी रुपयाचे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाने सांगून द्या, तुम्हाला आतापर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये तीन हजार सत्याऐंशी कोटी कशाला म्हणतात? तीन हजार सत्याऐंशी कोटीचं काम काळी परिसरातच नाही, पूर्ण पुसद विधानसभा परिसरामध्ये कोणतेच काम नाही. केवळ दाखवायचं आणि दाखवल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे एखादं नारळ फोडायचं, घेऊन दाखवायचं, एक बोर्ड लावायचा, बोर्ड लावल्यानंतर त्या ठिकाणी परवाच्या दिवशी तर शोकांतिका, मी जाहीरपणे सांगतो, त्या माणसाचं नाव मी नाही सांगणार आपल्याला, हे ठेकेदार आहे, अतिशय जवळचा त्यांचा कार्यकर्ता, त्याला मी सहज भेटलो, त्यांनी मला टेक्निकल एका कामासाठी आला की वकील साहेब असं असं काम आहे, सहज त्याला म्हणलं, अरे म्हणलं काय कसं चालू आहे, बरं चालू आहे वकील साहेब, पण या वेळेस म्हणजे तुमच्या पक्षाचं वातावरण फार जोरदार आहे. म्हणलं अरे तुम्ही तुम्ही तर त्याचे खास माणसं, तुम्ही असे कसे काय म्हणून राहिले म्हणलं मला, अहो खास माणसं म्हणता म्हणे मला ठेका दिला आणि संध्याकाळी सात वाजता मला फोन केला म्हणे दहा टक्के पाठवून दे, मी काय करू म्हणे सांगा म्हणे वकील साहेब, याच्या मतदानासाठी मी रात रात राबलो आणि हे जर संध्याकाळी मला जर दहा टक्के मागत असतील तर माझ्यासारखा दुर्दैवी कार्यकर्ता कोणी नाही. म्हणजे अशा पद्धतीनं जर वातावरण होत असेल आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा प्रकारची वसुली चाललेली असेल तर मला असं वाटतं की तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता डोळे जागृत ठेवून काम केलं पाहिजे. सगळ्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला काम करणारी माणसं असतील, आमचं हेच म्हणणं आहे, तुम्हाला जर काम करणारा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी दिसला नाही तर त्याला जोडे मारून हाकलून द्या, तू काम केलेलं नाही त्याच्यामुळे तुम्ही नाही, म्हणून तुम्हाला आम्ही जरी काम नाही केलं आम्हाला जोडे मार, आमचं हेच म्हणणं आहे. पण तिथं जेव्हा आम्ही जेव्हा काम करायसाठी जेव्हा आश्वासन द्यायला येतो, तुम्ही काही तर प्रयत्न तर करा, प्रयत्न पण नाही त्या कामाच्या दृष्टिकोनातून केवळ जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही जे सगळे आलेलो आहोत, समस्या जाणण्यासाठी आलेलो आहे. ही काही निवडणुकीची सभा नाही. निवडणुकीचे ज्या वेळेस येऊ त्यावेळेस सगळे काही जे काही पुसद परिसरातला झालेला भकास जो काही आहे त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांसमोरचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही आपल्या सगळ्यांसमोर मांडू. आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांना सांगतो, हे काही राजकारणातलं पूर्ण आश्वासन नाही. आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार, जयंत पाटील साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी प्रकर्षाने सांगितलं की तुम्ही तिकडे आणण्यापेक्षा, तिकडे लोक येऊन डेप्युटेशन आणण्यापेक्षा सामान्य जनतेमध्ये फिरा, तिथल्या जनतेच्या समस्या जाणून घ्या आणि त्या आपल्या पक्षाच्या व्यासपीठावर आणा, तो खऱ्या अर्थानं माझ्या पक्षाचा कार्यकर्ता असं मी समजेल. आणि म्हणून आम्ही आज बाहेर निघालेलो आहोत, आपल्या सगळ्यांसाठी आलेलो आहोत. कदाचित आपल्याला वाटलं असेल की आता हे दोघे जण एकदम कसे काय उगवले, तर आम्हाला सांगायला काही हरकत नाही. तुम्हाला मानसिकता तुमच्यासारखी आमची पण झालेली की इथं काही जरी केलं तरी काही होत नाही, मला खरं सांगतो. परंतु जो आशेचा किरण तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवला, तर लोकांनी जर जोर लावला तर पुसदमध्ये सुद्धा काहीतरी होऊ शकते, हे जेव्हा आशेचा किरण दिसला तेव्हा त्या ठिकाणी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. तुम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी पाठीशी राहिले तर याला
सोबत आहोत तुमच्या काळजी करायची.
सोबत आहो, सोबत.
परिवर्तनाचं एक नवीन चित्र आणि विकासाचा नवीन सूर्य आपण सगळेजण या ठिकाणी पाहू, एवढंच मी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आपण सगळेजण वेळात वेळ काढून इथं जमा झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सदैव आपल्या सगळ्यांची साथ राहील अशी मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.